सांगलीच्या जागेवरून मविआतला वाद विकोपाला गेलाय. सांगलीची जागा ठाकरे गटानं जाहीर केली असून मविआनं जाहीर केलेली नाही असा टोला काँग्रेस आमदार विश्वजीत कदमांनी लगावलाय. या संदर्भात कदमांनी थेट दिल्लीत धाव घेत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची भेट घेतली आणि चर्चा केली.
लढायला उतरलेला आहे, पण त्याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुमचा दाखवावा लागेल.
याबाबत राज्यातले नेते चर्चा करतील असं आश्वासन खरगेंनी दिल्याचं त्यांनी सांगितलं. कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असं ठरलं नव्हतं असं प्रत्युत्तरही कदमांनी संजय राऊतांना दिलंय.
हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरले.
तर सांगलीची निवडणूक लढवणारच असा निर्धार काँग्रेसचे इच्छुक विशाल पाटील यांनी केलाय.
शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यावर आणि ते काँग्रेसच्या चिन्हावर लढतायत असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही <clears throat> त्याच्यामध्ये कोणताही वादविवाद न करता आम्ही ती जागा काँग्रेससाठी सोडली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि सगळ्यांनी मिळून त्या जागेवरती विजय मिळवावा अशी आमची भूमिका आहे आणि त्यानुसार सांगलीची जागेची आम्ही मागणी केली आणि मला असं वाटतं तो विषय संपलेला आहे.
कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असं कधीही ठरलेलं नव्हतं आणि ते आम्हाला मान्य नाही. कोल्हापूरची जागा ही छत्रपती श्रीमंत शाहूजी महाराज हे ज्या पक्षातनं लढतील त्या पक्षाला ती जागा द्यावी असं राज्याच्या वरिष्ठ तिन्ही पक्षाच्या महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांकडे ठरलं घेतलं होतं. आणि शाहू महाराजांनी या ठिकाणी स्वतःहून हा काँग्रेस पक्ष निवडलेला आहे, त्यांचं नाव पहिल्या यादीत जाहीर झालेलं आहे, म्हणून कोल्हापूरच्या बदले सांगलीचा प्रश्न उद्भवत नाही.